ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या विधानसभेमध्ये मिरज मतदारसंघातून, या राखीव मतदारसंघातून मी भारतीय जनता पार्टीकडे इच्छुक म्हणून उमेदवारी मागणार आहे. खरं तर एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम पाहतो आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव सालात होणाऱ्या जावडेकर साहेबांची विधान परिषद निवडणूक असेल, त्यानंतर होणाऱ्या चंद्रकांतदादा पाटील यांची विधान परिषद निवडणूक असेल, त्यातून एक शिक्षण क्षेत्रात काम करत असल्यामुळं पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातून मी एक पक्षाचा एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून कार्याला सुरुवात केली. त्याचबरोबर दोन हजार चार साली जतमधून विधानसभा लढत असताना किंवा नऊ, चौदा आणि एकोणीसच्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये मी मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून तिन्ही वेळेला या मिरज मतदारसंघातून, तसं पाहिलं तर काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यातून मिरज विधानसभेमध्ये भाजपाला विजय खेचण्यामध्ये माझा नक्कीच खारीचा वाटा आहे. आणि याच याच्यामध्ये दोन हजार अठरा सतरा अठरामध्ये झालेल्या जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये कधीही न जिल्हा परिषदेवरती भाजप सत्ता आली नव्हती, परंतु एक कोर कमिटी सदस्य म्हणून मिरज मतदारसंघातून जिल्हा परिषद आणि मिरज पंचायत समितीमध्ये आपण यश संपादन केलं आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला. महापालिका क्षेत्रामध्ये आपले नगरसेवक निवडून येत असताना माझी मिसेस सौ अनिता व्हनखंडे या निवडून आल्या आणि महापालिकेच्या समाज कल्याण सभापती म्हणून त्यांना पक्षाने जबाबदारी दिली. आणि खरं तर नऊ महिन्याचाच कालावधी, दहा महिन्याचाच कालावधी मिळाला आणि या दहा महिन्याच्या कालावधीमध्ये त्या कामाची त्यांनी चुणूक दाखवली की दरवर्षी आठ नऊ दहा कोटीच्यावर कधी निधी समाज कल्याण निधीला मिळत नव्हता, परंतु या दहा महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ अठ्ठ्याहत्तर कोटीच्या कामाची वर्कआउट करून सर्वपक्षीय सर्वच नगरसेवकांना सर्व प्रभागातून निधी देऊन विकास कामं, गोरगरिबांची, दलितांची कामं करण्याचा मी मॅडमच्या माध्यमातून प्रयत्न केला. म्हणजे विकासाचं एक विजन घेऊन मिरज मतदारसंघाच्या असणाऱ्या बऱ्याचशाच अडचणी अजून प्रलंबित आहेत. मग त्यामध्ये भाजी मंडईसारखा विषय असेल, शिवाजी क्रीडांगणासारखा विषय असेल, बालगंधर्व नाट्यगृहाचा विषय असेल, मच्छी मार्केटचा विषय आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा एवढा मोठा पैसा खर्च करून शिव छत्रपती शिवाजी महाराज जो रोड आहे, असे विषय अनेक आहेत. या विषयावर मी नक्कीच पुढं आपल्या चर्चा करीन. परंतु अशा सर्वसामान्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आणि पक्षाकडे एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाकडं, प्रदेश आणि जिल्हा नेतृत्वाकडं मी उमेदवारी मागणी करणार आहे. आणि मला नक्की विश्वास आहे, आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये राजेशाही घराणेशाही चालत नाही, ही लोकशाहीच्या विचार काम करणारी पार्टी आहे. आणि माझ्या कामाचा विचार करून येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या या विधानसभेला मिरजमधून मला उमेदवारी नक्की मिळेल अशी आशाही आहे.
मिरज विधानसभेसाठी मोहन व्हनखंडे सर इच्छुक आहेत. त्यांनी भाजप.
कडे मागणी केलेली आहे. आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं तसं.
ओके, चांगलं आहे. कारण ते आर पी I चालली, त्यामध्ये कोण कोण चालली, मला वाटतं बरेच लोकांनी इच्छुक, आम्ही इच्छुक आहे, आम्ही इच्छुक आहे करणार आहेत. करतात.
भाजपकडनं उमेदवारी मागितली त्यांनी.
भाजप ठरवेल ना काय करायचं, तर आपण कशा चिंता करायची.